दोष आहे याच्यामध्ये.
त्यांनी जर आमचं डिझेल आमच्या गाड्याला नाही दिलं, त्यांनी जर आम्हाला गॅस घेऊन नाही दिले वाटाणे, आमचे नेट बंद केले, आम्हाला काय तेल मीठ घ्यायचं दुकानं बंद केली, आम्ही काय पर्याय करायचा आहे? बिगर डिझेलवर गाड्या चालायची तयारी केली आहे, हे कोणालाच माहित नसेल. ते जर डिझेल बंद केलं ना, आम्ही बी इतके नमुने येतं, बिगर डिझेलाच्या गाड्या जर तुम्हाला तिथं नाही गेलेले असल्या तिथून पुढं, त्यांनी जर गॅस बंद केले तर आम्ही लाकडच चाललेली संघ, आम्ही चुली पेटिणार, तीन तीन इटा घेतल्यात आम्ही, इकून एक इट ठेवली, इकून एक ठेवली, झाली भ- भाजी भाकरी सुरू आमची. हा, तुम्ही पण तुमचं दूध बंद होणार, आमचा मायबाप शेतकरी मराठा तुम्हाला दूध नाही देणार, भाजीपाला नाही देणार. आम्ही इकडे त्याचं तूप करू, दही करू, पण तुम्हाला देणार नाही. तुम्हाला बाजरी गहू खायचेच नाही तुम्ही, ते बी देणार नाही आम्ही. सोयाबीन बी खायचे नाही तुम्ही, डाळी दुळी आम्ही बंद करून टाकणार सगळ्या, तुम्हाला डाळी दुळी नाही काही नाही. तुम्ही काय करायचं, ते टोपल्याच्या काड्या काढायच्या आणि त्याच खायच्या. हा, तुम्हाला चान्सच नाही दुसरा. तुम्ही बघा मग आम्ही बी काय करतोय. तुम्ही आम्हाला जसा त्रास द्याल तसा तुम्हाला त्रास होणार आहे.
दादा, टोटल कितने ग्राउंड के लिए परमिशन लिया जा रहा है? और दूसरा, अगर ये परमिशन ना मिले वक्त पे तो आपका क्या स्ट्रेटेजी है?
नाही मिळले तर तिथंच झोपेंगे आम्ही बी. रोडवर बसेंगे, जिथं असेंगे तिथंच, जिथं जिथं गाड्या उभं राहींगे तिथं तिथंच हम सगळे बसले वाले. हा, काय मुंबईमध्ये जेवढे ग्राउंड आहेत तेवढे पण आंदोलनाच्या आसपासचे जेवढे तेवढे पण मागितले. तुम्हाला त्या अधिकृत दहा तारखेच्या नंतर सगळी माहिती मिळेल कोणते कोणते झाले. तसंच जाऊन बसणार नाही मिळालं म्हणजे काय, मुंबई आमची नाही काय, त्यांचे काय एकटेची काय, नाही बसून दिलं तर म्हणजे काय. मुंबई महाराष्ट्रातली सगळे दुनियात तिथे येते, परदेशातले सगळे दुनियातले लोक येतात, काळे पांढरे. आम्ही काय महाराष्ट्रातले, आम्हाला बघून द्यायचं नाही का कोणाचं घर कसं आहे, इमान कसं आहे, कोणाच्या कंपन्या कशा आहेत, मंत्रालय कसं असतं, मंत्री कुठं झोपवतो, समुद्राच्या कडीला काय काय असतं, आम्ही बघायचं नाही का? आम्ही बघायला यायला पाहिजे ना, आमची मुंबई. ते सांगा तुम्ही महाराष्ट्रातले, जातो आसामला राहायला मग आम्ही.
दादा, तुम्ही आता मुंबईला जाणार आहे. या पायी मोर्चा दरम्यान एखादी घटना घडली, जाळपोळ झाली किंवा कोणी या आंदोलनामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला तर त्याला जबाबदार कोण?
सरकार आम्ही करणारच नाही. आम्ही का मागे जाळपोळ केली काय? त्याच्या पाहुण्याचं हॉटेल त्यांनीच जाळीलं, मराठीत लोक दिले ते जे ते करीन त्याच्याच गाड्यात गुतेणार आम्ही, तिकडे त्याच्याच गाड्यात गुतणार ते, कारण आमचे लोक शांततेत चाललेले आहेत रोडने. ते जाळपोळीचा आणि आमचा काही संबंध नाही. ते काढायचं सुद्धा नाही सरकारने फिरून, फक्त जाऊ द्यायचं त्यांनी, किंवा मग वीस तारखेच्या आत त्यांनी संयमानं मार्ग काढायचा, तोडगा काढायचा. पण कायदा पारित केलेलाच चर्चा ना आश्वासन फिश्वासन ते नको. ते सात महिने तेच लफडं होतं, आता बंद आहे.
अर्ध मंत्रिमंडळ वीस तारखेपर्यंत आरक्षण देऊ यासाठी तयार आहे असं तुम्ही म्हणाले. अर्धा जर या दहा दिवसामध्ये तयार झालं आणि वीसच्या अगोदर आरक्षण मिळालं तर मग ही सगळी तयारी त्याचं काय?
म्हणजे आम्हाला म्हणजे काय म्हणजे दिल्यावर काय आम्हाला हौस आहे का मुंबईला जायची? आमची फाईटच आरक्षणासाठी
सगळी तयारी.
नाही, तिथं विजयात रूपांतर करून मग आम्ही इथं वायाला जाऊन देणार का काय? तशाच गाड्या विजय चढवून येणार आम्ही, विजयात रूपांतर होणार तिचं ना, असं कसं? पण सरकारनं मराठा समाजाचं आम- आरक्षणाचं आंदोलन हे गांभीर्यानं घ्यावं ही सरकारला आमची मनापासून मराठा समाजाच्या वतीनं महाराष्ट्रातल्या विनंती आहे की तुम्ही गांभीर्यानं घ्या. तुम्ही हसण्यावरती सहज हा मुद्दा नेऊ नका, कारण याचे दूरगामी परिणाम खूप सरकारला मग भोगावे लागणार आहे. आम्ही मात्र मराठ्यांच्या पदरात आरक्षण टाकल्याशिवाय मुंबईसह महाराष्ट्रातला एकही मराठा हटणार नाही. आणि मराठ्यांनी उद्यापासून महाराष्ट्रातल्या घराघरातल्या मराठ्यांनी आंदोलनाच्या तयारीला लागावं.